भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे यांनी आज दुसऱ्या दिवशी डिगुळांबा आणि एस्तार येथे आत्महत्या केलेल्या तरुणांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले व धीर दिला. या तरुणांच्या परिवाराच्या मागे मी खंबीरपणे उभा राहील, त्यांचा आधार होईल, अशा शब्दात त्यांनी परिवाराला धीर दिला. दरम्यान स्वतःला संपवू नका, तुमचा जीव हा माझा जीव समजून त्याला जपा, या निराशेतून बाहेर या, असं आवाहन त्यांनी पुन्हा एकदा केलं आहे. लोकसभेत झालेला पराभव जिवारी लागल्याने डिगुळांबा तालुका अंबेजोगाई येथील पांडुरंग सोनवणे आणि एस्तार तालुका अहमदपूर येथील सचिन कोंडिबा मुंडे या तरुणांनी स्वतःचे जीवन संपवले. पंकजाताई मुंडे यांनी आज या दोन्ही गावात जाऊन सोनवणे व मुंडे परिवाराचे सांत्वन केले, त्यांना धीर दिला. पंकजाताई पाहताच या दोन्ही कुटुंबातील सदस्यांनी आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. यावेळी माध्यमांशी बोलताना पंकजाताई यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. त्या म्हणाल्या, आत्महत्येचं हे सत्र बंद झालं पाहिजे. माझ्या स्वतःसाठी ही चांगली गोष्ट नाही. मी हिमतीने लढणारी व्यक्ती आहे. मी कधी कोणत्या गोष्टीला डगमगले नाही, पण ह्या प्रकाराने प्रचंड डगमगले आहे. लोकांनी स्वतःचे प्राण देणं हे मला अपराधी वाटतं. माझी विनंती आहे, असं करू नका. ह्या कुटुंबांच्या मागे मी तर उभी राहणारच आहे. हा विषय सर्वांना सांगण्याचा नाही, पण आत्महत्यासारख्या गोष्टीचं मी समर्थन नाही करू शकत. आपल्या परिवाराला, लहान लेकरांना, पत्नीला वाऱ्यावर सोडून असा निर्णय कुणी घेऊ नये. तुम्हाला मला काही द्यायचं असेल तर आपल्या कामातून, कष्टातून द्या, परंतु प्रत्येकाचा जीव जाणं म्हणजे मला जेवढं दुःखदायक आहे, तुमचा जीव म्हणजे माझाच जीव आहे असं समजून जपा, एवढीच माझी विनंती आहे. तुम्हाला शपथ आहे माझी, या निराशेतून बाहेर या, असं आवाहन त्यांनी केलं.